प्रभाग क्रमांक पंधरा येथे मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांसाठी मोफत नेत्ररोग व मोतीबिंदू तसेच बीपी शुगर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरामध्ये नामवंत नेत्रतज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, डॉक्टर निखिल तोष्णीवाल हे स्वतः शिबिरामध्ये सहभाग घेऊन तपासणी करणार असून प्रभागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक शिवानंद सिद्धारेड्डी कावडे यांनी केले.
उद्या गुरुवार वीस नोव्हेंबर सकाळी नऊ ते अकरा या वेळेत मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचं आयोजन केलेलं आहे. या शस्त्रक्रियेला आमचे मार्गदर्शक आमदार देवेंद्रदादा कोठे तसेच आमचे शहराध्यक्ष रोहिणीताई तळवलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शस्त्रक्रियेचा उपक्रम होणार आहे. तरी प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व नागरिकांनी ज्यांना मोतीबिंदूचा ऑपरेशन करायचं आहे त्यांनी या योजने शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच जास्तीत जास्त संख्येने म्हणजे ज्यांना या शस्त्रक्रियेचा आजार आहे, मोतीबिंदूचा आजार आहे, त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. यावेळेस आपल्याला बी पी, शुगर तसेच तपासणी मोफत आहे व आमच्या रामलाल चौक येथे संपर्क कार्यालय वुडलँड शोरूम शेजारी आहे. नामवंत नेत्ररोगतज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल साहेब या उपक्रमाला प्रमुख उपस्थिती असणार आहेत. त्यांच्या नेतृत्वात हा शिबिर होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा.
यावेळी गुरु कावडे, देवीदास तलाटी, ननू देशपांडे, सागर शिंदे, अंबादास माने, शुभम मार्गम यांच्यासह अधिक कार्यकर्ते उपस्थित होते.